प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले, प्रत्येक स्टेटमधले लोक वेगवेगळे राहते, वेगवेगळ्या घाण कमेंट करते, त्याची बी ऐकायची तयारी पाहिजे. साधासुद्धा माणूस फेसबुकवर येऊ शकत नाही आणि व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती कमेंट चांगला कारण याची शंभर टक्के गॅरंटी नाही. तर नमस्कार मित्रांनो, तर आमचे झाले आहे फेसबुकवर एक लाख तेरा हजार फॉलोवर. हा प्रवास भरपूर दूरचा होता, कठीण प्रवास होता, तो तुमच्यामुळं आम्हाला सक्सेस झाला, कारण तुम्हीच तो सक्सेस केला.
सक्सेस झाला.
तर फेसबुकवर येणं सोपं नाही आहे, भर
तुम्ही म्हणता तुम्ही काय काम करता ताई, कोणतं काम करता तुम्ही, का कामधंदे नाही का तुम्हाला दुसरे, तुम्ही नुसते रीलच बनवत बसता. तर याच्या मागं कारणं सगळेच आहे, पण याच्या मागं मेहनतही खूप आहे म्हटलं, खूप मेहनत करायला लागते.
मेहनत.
काही आलतू फालतू असे उठले सुटले आम्ही काही याच्यावर येऊन नाही बसत. आम्हाला पण फॅमिली आहे, फॅमिली जगवा लागते. पैसे कमवत असन आम्ही, आमच्या आमचा काही धंदा असन, बिझनेस असन, काही असन, तो पण करतो, पण त्याच्यासोबत हा पण बिझनेस चालू आहे आमचा.
आणि भरपूर लोक भरपूर लोक फेसबुकवर येते, चार महिने काम करते, तीन महिने काम करते, एक वर्ष काम करते, सोडून देते. तसं नाही, मेहनत करावं लागते आणि मेहनतशिवाय पर्याय नाही. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाका, तुम्ही पण फेसबुकवर या, तुम्ही पण पैसे कमवा, पण सहज सोपी गोष्ट नाही. लोकांच्या कमेंट ऐकायची तयारी ठेवावी लागते. एक म्हणजे हे पाच बोटांना पाच बोट सारखे नसते. प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले, प्रत्येक स्टेटमधले लोक वेगवेगळे राहते, वेगवेगळ्या घाण कमेंट करते, त्याची बी ऐकायची तयारी पाहिजे. साधासुद्धा माणूस फेसबुकवर येऊ शकत नाही आणि व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती कमेंट चांगला कारण याची शंभर टक्के गॅरंटी नाही.
आणि जर जर आम्हाला कोणी असं लोक काही म्हणत असन काही यांचे व्हिडिओ असे राहते तसे राहते, तुम्ही काही चांगले बनवा, चांगले टाका, तर माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही आमच्यासारखे व्हिडिओ बनवून थोड एक तरी व्हिडिओ बनवून तुम्ही आमच्यासारखा व्हिडिओ सोडा किंवा अपलोड करा, मग तुम्हाला समजते का कसा करावं लागते, काय करावं लागते, त्याच्यासाठी मेहनत किती घ्यायला लागते, ज्याचं त्यालाच माहीत असते.
आणि.
कोणी म्हणते खेड्यातले आहे, यायला का कोणते कामधंदेच नाही, पण मेहनत करता करता वाया नका जाऊ देऊ. तुम्ही पण आमच्यासारखेच करा, पण फक्त आम्हाला असं वाईट कमेंट नका करू, हे खेड्यातले आहे, हे असे आहे तसे. आमचं गाव काही इतकंही खेडं नाही आहे, चांगलंच आहे म्हटलं.